नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
ढाब्यावर दारू पिणे पडले महागात. दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी सायंकाळी राज्य उत्पादन शुल्क दुय्यम निरीक्षक कृष्णा सुळे यांच्या पथकाने सोलापूर तुळजापूर रोडवरील शेळगी हद्दीतील हॉटेल तुळजाई या धाब्यावर छापा टाकला असता चालक तानाजी जाधव ग्राहकांना मद्य पिण्याची व्यवस्था उपलब्ध करून देत असताना आढळून आला. हॉटेल चालकासह दोन मद्यपी ग्राहकांना अटक करण्यात आली आहे. अन्य कारवाई दुय्यम निरीक्षक रोहिणी गुरव यांच्या पथकाने वडाळा हद्दीत हॉटेल साईराज या ठिकाणी छापा टाकला असता हॉटेल चालक महेंद्र भगत व तीन मद्यपी ग्राहकांना अटक करण्यात आली आहे. आणखी एक कारवाई दुय्यम निरीक्षक उषा किरण मिसाळ यांच्या पथकाने मोमीन नगर भागात पाळत ठेवून एक मोटरसायकल क्रमांक एम एच तेरा बी जी झिरो आठ झिरो सात वरून दोन कापडी पिशव्यांमध्ये पन्नास लिटर क्षमतेच्या दोन रबरी ट्यूबमध्ये शंभर लिटर दारूची वाहतूक होत असताना आढळून आले. दुचाकीस्वार वाहन जागीच सोडून पसार झाला. त्याला फरार घोषित करून त्याच्या विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी उपअधीक्षक सूरज कुसळे, निरीक्षक राहुल बांगर, सदानंद मस्करे, दुय्यम निरीक्षक कृष्णा सुळे, उषा किरण मिसाळ, रोहिणी गुरव, अक्षय भरते, सहाय्यक दुय्यम निरीक्षक अलीम शेख, गजानन होळकर, जवान चेतन वनगुट्टी, शोएब बेगमपुरे, किरण खंदारे, अनिल पांढरे, प्रशांत इंगोले, वाहन चालक रशीद शेख यांच्या पथकाने पार पाडली. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा विशेष प्रतिनिधी अनिल गिरीधर खंडागळे, माळशिरस, सोलापूर.
डिसेंबरच्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून जिल्हाभरात ठिकठिकाणी ढाब्यांवर छापे टाकण्यात येत आहे. याच कारवाई दरम्यान शुक्रवारी सोलापूर तुळजापूर रोडवरील हॉटेल तुळजाई या ठिकाणी विभागाने ढा छापा टाकून हॉटेल मालक व दोन मद्यपी ग्राहकांना अटक करण्यात आलेली आहे. तसेच उत्तर सोलापूर तालुक्यातील वडाळा परिसरातील हॉटेल साईराज या ठिकाणी विभागाने छापा टाकून हॉटेल चालक व तीन मद्यपी ग्राहकांना अटक केलेली आहे. सर्व आरोपींना आज मान्य दारूबंदी न्यायालयासमक्ष हजर केले असता त्यांना दंडात्मक कारवाई करण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त शनिवारी दुपारच्या सुमारास दुय्यम निरीक्षक मिसाळ यांच्या पथकाने मोमीन नगर परिसरात एका दुचाकीवरून हातभट्टी दारूची वाहतूक करताना गुन्हा नोंदविलेला आहे.